नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. धानपिकाचे नुकसान होऊनही पीक विमा मिळेना, पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची फसवणूक. शेतकऱ्यांनी शेतात पेरलेल्या पिकांचे नैसर्गिक प्रकोपामुळे नुकसान झाल्यास त्याची नुकसान भरपाई मिळावी या उद्देशाने अनेक शेतकरी पीक विमा योजनेकडे वळतात. मात्र नुकसान होऊनही पीक विम्याची रक्कम मिळत नसल्यामुळे या पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दरवर्षी फसवणूक होत असल्याचे नुकसानग्रस्तांकडून बोलले जात आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान झाल्यास त्याची भरपाई मिळवण्यासाठी शासनाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढण्याचे आवाहन शासन स्तरावर केले जाते. शेतकरी सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आपलं भलं व्हावं आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळावी या उद्देशाने पीक विमा काढतात. मात्र पीक विमा काढल्यानंतरही नुकसान झाल्यास पीक विमा काढणारी कंपनी पीक विमा देण्यास टाळाटाळ करते. एक प्रकारे शेतकऱ्यांची ही लूट दरवर्षी केली जात असल्याचे शेतकरी सांगतात. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. गेल्या काही वर्षांपासून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. असे असले तरी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळत नाही आणि संबंधित कंपनी सुद्धा नुकसान भरपाई देण्याचे टाळत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी विमा कशासाठी भरायचा किंवा काढायचा असा प्रश्न देखील निर्माण होत आहे. तेव्हा सरकारने याबाबत गांभीर्याने घ्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. गेल्या काही वर्षांमध्ये ज्या विमा कंपन्या आल्या त्यांनी पीक विम्याच्या नावाखाली एक प्रकारे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतो. विमा घ्यायचा असेल तर नुकसान भरपाई दिलीच पाहिजे हा नियम आहे. मात्र थातुरमातुर कारण पुढे करून नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ केली जाते. खरीप हंगाम 2024-2025 मध्ये जिल्ह्यात रोग आणि कीड व परतीच्या पावसाने धान पिकांसह इतरही पिकांचे प्रचंड नुकसान झाले असताना नुकसान भरपाई दिली जात नसल्याच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून उमटू लागल्या आहेत. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानापासून शेतकऱ्यांना संरक्षण देणे आणि त्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे हे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत कर्जदार शेतकऱ्यांसाठी विमा बंधनकारक, तर बिगर कर्जदार शेतकरी ऐच्छिकपणे याचा लाभ घेऊ शकतात. तसेच शेतमालाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी त्वरित विमा कंपनी, संबंधित बँक किंवा कृषी विभागाला सूचित करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत पेरणीपूर्व ते काढणीनंतरच्या कालावधीपर्यंत पिकांस संरक्षण दिले जाते. शेतकऱ्यांनी नुकसानीची सूचना मिळाल्यानंतर 48 तासांच्या आत संबंधित विमा कंपनी, बँक किंवा कृषी विभागाला कळवणे आवश्यक आहे, ज्या आधारे विमा कंपनीकडून नुकसान मूल्यांकनकर्त्याची नियुक्ती केली जाते, जे पुढील 10 दिवसांत नुकसानीचे मूल्यांकन पूर्ण करतात. नुकसान मूल्यांकन अहवालानंतर 15 दिवसाच्या आत विमा पावतीच्या अधीन राहून शेतकऱ्यांना दाव्याची रक्कम दिली जाते.